वंसतराव नाईक शेतीनिष्ट शेतकरी पुरस्कार मिळाल्याने शेतकरी गणेश चेलमेलवार यांचा सत्कार. महागाव तालुक्यातील सवना येथील प्रयोगशील शेतकरी गणेश अण्णा चेलमेलवार यांना दोन हजार वीसच्या वंसतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार देऊन शासनाचे कृषी विभागाच्या वतीने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सन्मानित करण्यात आले. या पार्श्वभूमीवर महागाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांच्या शेतात आज पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. ते मागील चाळीस वर्षापासून शेती करत आहे. या काळात त्यांनी ऊस, केळी, कापूस, टरबूज, बांबू शेती, मोसंबी, चंदन शेती, ऊसातील आंतरपीक टरबूज, खरबूज अशी विविध प्रयोग करून यशस्वी शेती केली. त्यामुळे त्यांना वंसतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी गोविंदराव देशमुखसह इतर जण उपस्थित होते.